जी मराठी चर्चा ही होणारच वारणा नदीला आलेल्या पुरामुळे कुंभोज सावंतवाडी रोड परिसरातील परिसरात पूर परिस्थिती गंभीर बनली आहे हातकलंगले तहसीलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वारणा नदीच्या पाण्यात मोठी वाढ झाली आहे नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ झाल्यानं कुंभोजो परिसरातील काही गावांमध्ये नदीचं पाणी शेतात शिरलं असून काही ठिकाणी घरापर्यंत पोहोचण्याची स्थिती निर्माण झाली हातकिंगळेचे तहसीलदार सुशील बेल्लेकर यांनी आज सकाळी कुंभोज गावाला भेट दिली त्यांनी स्थानिक प्रशासन तलाठी व पोलीस त्यांच्यासोबत बैठक घेऊन बचाव मदत कार्याची पाहणी केली पूरग्रस्त कुटुंब असल्यास त्यांना सुरक्षित स्थळे हलवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं नदीच्या पाणी पातळीवर सतत लक्ष ठेवण्यात येत आहे ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये प्रशासन त्यांच्या सोबत आहे आवश्यक त्या उपाययोजना युद्धपातळीवर सुरू करण्यात आल्या असं तहसीलदार सुशील बेलेकर यांनी सांगितलं प्रशासनानं नागरिकांना वारणा नदीकाठच्या भागात न जाण्याचा इशारा दिला सुरक्षित ठिकाणी राहण्याचं आवाहन केलं यावेळी कुंभोज सरपंच जयश्री महापुरे उपसरपंच आप्पासाहेब पाटील ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे तलाटी माळी तंटामुक्ती कमिटीच्या अध्यक्ष बाळासाहेब डोने शेती अधिकारी कविता माने सदाशिव महापुरे तसेच ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील मोहम्मद पठाण व ग्रामस्थ उपस्थित होते विनोद शिंगे कुंभोज